सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर पाहूया आजचे लाईव्ह कापूस बाजारभाव. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे संगमनेर. आवक 150 क्विंटलची. कमीत कमी दर 5500 रुपये, जास्तीत जास्त दर 6800 रुपये, तर सर्वसाधारण दर 6150 रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक 635 क्विंटलची. कमीत कमी दर 6995 रुपये, जास्तीत जास्त दर 7020 रुपये, तर सर्वसाधारण दर 7007 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक 108 क्विंटलची. कमीत कमी दर 5850 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर 6425 रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक 1900 क्विंटलची. कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 7160 रुपये, तर सर्वसाधारण दर 6900 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा, म्हणजे त्यांचासुद्धा फायदा होईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.